महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जामखेडमधून पिंपरी चिंचवडमध्ये आलेल्या दोन मित्रांनी एकाच झाडाला गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलंय. मोशीतील निर्जन स्थळी जात दोघांनी टोकाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान दोघांच्या आत्महत्येचं कारण काय याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलाय. तुषार ढगे, सिकंदर शेख अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावे आहेत. मयत तुषार यांचा चुलता दत्तात्रय ढगे, राहणार सनसवाडी, तालुका शिरूर यांनी याबाबत माहिती दिली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे दोघे एकमेकांचे मित्र असून काल मूळ गावावरून पुण्याला आल्याचं समजलं. M I D C Bhosari police station हद्दीतील भारत माता चौकाजवळील खिरीड वस्ती मोशी या ठिकाणी आज रोजी एका लिंबाच्या झाडाच्या एकाच फांदीला दोन इसमांनी गळफास घेतला. दोघांच्या मृत्यूची चौकशी करत आहोत अशी माहिती पोलिसांनी दिली. अधिकची माहिती अशी की जामखेडच्या दोन मित्रांनी एका झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना आज सकाळी उघडकीस आली. हे दोघेही चालक आहेत. मात्र त्यांनी एकत्रित आत्महत्या का केली असावी याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मोशीतील निर्जन स्थळी दोघांनी एकाच झाडाला एकाच वेळी गळफास घेतल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. ते जामखेडवरून मोशीत कधी आले, कशासाठी आले आणि आत्महत्या का केली याचा तपास पिंपरी चिंचवड पोलीस करतायत. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्या केलेले दोन मित्र अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील आहेत. मात्र त्यांनी आत्महत्या कोणत्या कारणामुळे केली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. दोन्ही अचानक गावावरून पिंपरी चिंचवडमध्ये आले आणि त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतलाय. दोघांनी आत्महत्या का केली याबाबतचा तपास आम्ही करत आहोत असं पोलिसांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.